भानुमतीजी रागाने ओरडत म्हणाल्या, 5,000च तर मागितले आहेत, दिले तर तुझा बँक बॅलन्स काही संपून जाणार नाही. सिद्धीने खोल श्वास घेतला आणि नणंदेकडे रागाने पाहत म्हणाली, आता मी सोनियाला अजून पैसे देणार नाही, ना आज ना पुढे कधीही. हे ऐकताच सोनिया भडकली. भानुमतीजीही संतापून उभ्या राहिल्या आणि बोट दाखवत मोठ्या आवाजात म्हणाल्या, हे तिचं माहेर आहे आणि इथे तिचा पूर्ण हक्क आहे. सिद्धीचा आवाजही रागाने चढला. ती डोळे वटारून म्हणाली, हो हक्क आहे, पण तो सण उत्सवात, सुख दुःखात आमचा फायदा घेण्यासाठी नाही. आणि तुम्हालाच जर तुमच्या मुलीची इतकी काळजी आहे तर स्वतःची पेन्शन का दाबून ठेवता? तिच्याच हातात देत जा. तेवढ्यात अचानक घराच्या दारावर टकटक झाली. सिद्धीने दार उघडलं आणि ती थक्क झाली, कारण समोर सोनियाचा नवरा राजीव उभा होता. आणि त्यानंतर राजीवने सोनियासोबत जे काही केलं त्यामुळे सगळ्यांचे डोळे विस्फारले. नेमकं काय घडलं? राजीव सोनियासोबत असं काय करतो? हे जाणून घेण्यासाठी आमच्या कथेसोबत शेवटपर्यंत रहा आणि आमचा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सकाळचे 6 वाजले होते. सिद्धी स्वयंपाकघरात चहा ठेवत होती. तेवढ्यात भानुमतीजी स्वयंपाकघराच्या दारात उभ्या राहून म्हणाल्या, अगं सुनबाई ऐक, आज माझी मुलगी सोनिया येणार आहे. सिद्धी आश्चर्याने मागे वळून म्हणाली, आई ती तर फक्त 10 दिवसांपूर्वीच इथे येऊन पूर्ण महिना राहून गेली होती, मग आज अचानक कसं? भानुमतीजी कडक आवाजात म्हणाल्या, हे तिचं घर आहे, ती कधीही येऊ शकते. जास्त प्रश्न विचारू नकोस. काल रात्री तिची तब्येत बरी नव्हती म्हणून आज येते आहे. सिद्धीने उपरोधिकपणे म्हटलं, बऱ्यावेळी तब्येत खराब आहे म्हणजे उपचारांचा खर्चही आपल्यालाच करावा लागणार. भानुमतीजी रागाने तिच्याकडे पाहत म्हणाल्या, तुला माझी मुलगी ओझं वाटते का? सिद्धी पोळ्या करत म्हणाली, नाही आई, ओझं नाही वाटत. उलट दीदीसाठी काही करता आलं तर आम्हाला आनंदच होतो. पण त्या किती वाजता येणार आहेत? मला ऑफिसलाही जायचं आहे. भानुमतीजी केळी सोलत म्हणाल्या, सकाळी 9 पर्यंत येईल. आणि आज तू ऑफिसला सुट्टी घे, घरात राहून तिची काळजी घे. सिद्धी हात धूत म्हणाली, सुट्टी घेणं शक्य नाही, मी तिच्यासाठी काही बनवून ठेवते. भानुमतीजी स्वतःशीच पुटपुटत स्वयंपाकघरातून बाहेर गेल्या. आजकालच्या सुना स्वतःला काय समजतात देव जाणे. नणंद येतेय तर त्यांना वाईट वाटतं. सिद्धी काम आटोपून सकाळी 8 वाजता ऑफिसला निघून गेली. सकाळी 9 वाजता सोनिया आली. घरभर नजर फिरवत ती म्हणाली, आई वहिनीला माहीत होतं ना मी येणार आहे? भानुमतीजीने तिला पाण्याचा ग्लास देत म्हटलं, सांगितलं होतं, पण ती सकाळी थांबली नाही आणि ऑफिसला गेली. तुझ्यासाठी उपमा करून ठेवला आहे आणि दुपारसाठी भाजी भाकरीही ठेवली आहे. सोनियाने पाणी पीत म्हणाली, आई मी हे काही खाणार नाही, मला बरे वाटत नाही, मला आलूचे पराठे करून दे. मग भानुमतीजींनी तिच्यासाठी पराठे बनवून दिले. संध्याकाळी सिद्धी ऑफिसमधून परत आली. समोर बसलेली सोनिया पाहून तिने तिचे पाय धरले आणि विचारले, आता तब्येत कशी आहे दीदी? सोनियाने हात उंचावत म्हणाली, बस बस, नाटक बंद कर.
इतकीच काळजी असती तर ऑफिसची सुट्टी घेऊन घरी बसली असतीस. सिद्धी शांतपणे म्हणाली, दीदी, कंपनी माझी स्वतःची नाही. मी जेव्हा सुट्टी घेते तेव्हा माझ्या पगारातून पैसे कापले जातात. असं म्हणून ती आपल्या खोलीत निघून गेली. सोनियाने आईकडे पाहून म्हटलं, आई किती उद्धट आहे ही. भानुमतीजीही मान डोलावत म्हणाल्या, हो गयाच्यासोबत कसं आयुष्य जगतीये ते मलाच माहिती आहे. थोड्याच वेळात सिद्धी कपडे बदलून बाहेर आली आणि म्हणाली, दीदी, चहा घ्याल का? सोनियाने तोंड वाकडं करत म्हटलं, हो घेईन. सिद्धीने सासू आणि नणंदेसाठी चहा बनवला. सोनियाकडे पाहत ती म्हणाली, दीदी, तुम्ही जेवण केलं नाही का? सगळं जेवण तसंच पडलं आहे. सोनिया म्हणाली, माझं मन नव्हतं. सिद्धी म्हणाली, एवढं सगळं अन्न वाया गेलं. आई, कमीत कमी फ्रीजमध्ये तरी ठेवायला हवं होतं. तेवढ्यात सोनियाने विषय बदलत आईला सांगितलं, आई, माझ्या आजारपणात खूप खर्च झाला आहे. सेव्हिंगही संपत चालली आहे. विजेचं बिल 15,000 आलं आहे. ते कसं भरायचं कळत नाही. सिद्धी सगळं काही ऐकत होती. हे सगळं का बोललं जात आहे तिला कळत होतं, पण तरीही ती मुद्दाम अज्ञान असल्यासारखी वागत शांतपणे आपल्या चहाचा आनंद घेत होती. कारण हे सगळं तिच्यासाठी नवीन नव्हतं. याआधीही सोनियाने अशाच प्रकारे पैसे मागितले होते. भानुमतीजी सोनियाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाल्या, बेटा, तू का एवढी काळजी करतेस? तुझी आई अजून जिवंत आहे. फक्त 15,000ंचीच तर गोष्ट आहे, काही अडचण नाही. तुझा भाऊ देईल. आणि मग भानुमतीजी सिद्धीकडे पाहून म्हणाल्या, काय गं, 15,000ंचं बिल भरायला एवढा प्रश्न पडतोय का? सिद्धीने थेट सोनियाकडे पाहत विचारलं, बोला दीदी, तुम्ही फक्त दोघंच राहता, मग दोन माणसांचं वीज बिल 15,000 कसं येऊ शकतं? सोनियाने सिद्धीकडे पाहून उत्तर दिलं, मला हे सगळं सांगण्यात काही आनंद नाही, पण काय करणार, बिल तर आलंच आहे. मला काय माहिती कसं येतंय? कदाचित मीटरमध्ये काहीतरी गडबड असेल. सिद्धीला नणंदेची सगळी चालबाजी स्पष्टपणे समजत होती, म्हणून ती म्हणाली, ठीक आहे, आपण थेट वीज विभागात जाऊन बिल जमा करू. हे ऐकताच सोनिया घाबरून म्हणाली, अरे वहिनी, एवढं काही करण्याची गरज नाही. मला पैसे द्या, मी ऑनलाईन भरून टाकेन. उगाच आयडी वगैरे मागायची गरज नाही. तेव्हाच सिद्धीला खात्री झाली की हे सगळं फक्त पैसे उकळण्यासाठीच चाललं आहे. तिला हेही माहीत होतं की जर तिने काही बोललं तर भानुमतीजी घरात रामायणातल्या कैकईसारखं वागायला लागतील. थोड्याच वेळात नीरज ऑफिसमधून घरी आला. भानुमतीजी त्याला म्हणाल्या, बेटा, तुझ्या बहिणीचं जरा वीज बिल भरायला 15,000 दे. यावेळी तिच्याकडे खर्च जरा जास्त झाला आहे, आजारी पडली होती ना. नीरज म्हणाला, ठीक आहे आई, मी 15,000 दिदीला ऑनलाईन पाठवतो, तीच जमा करेल. रात्री जेवण झाल्यावर नीरज आणि सिद्धी खोलीत बसले होते. तेव्हा सिद्धी म्हणाली, बघा, तुमच्या बहिणीच्या या सगळ्या मागण्या दिवसेंदिवस वाढतच चालल्या आहेत. तुम्ही एकदा पैसे देणं बंद करून पहा. ज्या दिवशी तुम्ही हात मागे घ्याल त्या दिवशी ती आपोआप सरळ रेषेत येईल. नीरजने सिद्धीकडे पाहत रागाने म्हटलं.
तू मध्ये बोलणारी कोण आहेस? ती माझी बहीण आहे. मी जितके हवे तितके पैसे देईन. सिद्धी गप्प झाली. रागाच्या भरात नीरज म्हणाला, सगळं उधळून टाक आणि मग चादर ओढून झोप. काही दिवसांनी सिद्धी नीरजला सांगत होती, यावेळी मला इन्सेंटिव्हही मिळाला आहे आणि पगारही थोडा वाढला आहे. मी विचार करतेय माझ्यासाठी एक सोन्याची बांगडी करून ठेवावी. तेवढ्यात सोनिया खोलीतून बाहेर आली. हातात महागडा फोन, चेहऱ्यावर थकवा दाखवत आईकडे बिचाऱ्यासारखं तोंड करून म्हणाली, आई सासरी खूप खर्च होतो, तू समजून घेतेस ना? भानुमतीजी म्हणाल्या, अगं बेटा, तू चिंता का करतेस? तुझे भाऊ भाऊजय इथेच आहेत ना? आणि मग त्यांनी सिद्धीकडे पाहत म्हटलं, सुनबाई, यावेळी नणंदेच्या घरच्या स्वयंपाकघराचं सगळं सामान तूच भरून दे. सिद्धी चकित होऊन म्हणाली, आई, जर सगळा खर्च आपणच उचलायचा असेल तर दिदींचे पती काय करणार? भानुमतीजी डोळे वटारत म्हणाल्या, बघ सुनबाई, त्यांच्या घरच्या गोष्टींमध्ये आपण बोलू नये. मला एवढंच माहीत आहे की आत्ता माझ्या मुलीला गरज आहे. जावयाचं काम नीट चालत नाही तर आपण मदत करायलाच हवी. नसिद्धी हळू आवाजात म्हणाली, पण आईदिदींनी आता स्वतः सासू सासऱ्यांशी बोलायला हवं किंवा त्या इथेच येऊन राहाव्यात. त्या त्या घरच्या सून आहेत. असं कायम चालणार कसं? आईने ठामपणे म्हटलं, झालं, तुझा पगार येतो ना, मग मदत कर. सोनियाने मान उंचावत सिद्धीवर टोमणा मारला, वहिनी, तुम्ही नोकरी करता, तुम्हाला काय फरक पडतो? थोडीफार मदत केलीत तर. सिद्धीने सोनियाकडे डोक्यापासून पायापर्यंत नजर टाकली. हातात सोन्याच्या बांगड्या, गळ्यात सोन्याची चैन, तरीही माहेरकडून पैसे हवेतच. भानुमतीजी शेवटचं रागाने म्हणाल्या, शेवटचं सांगते, आजच बाजारात जाऊन नणंदेच्या स्वयंपाकघराचं सगळं सामान घेऊन ये. कुठलीही सबब चालणार नाही. सिद्धी शांत राहिली. काहीही न बोलता ती किराणा दुकानात गेली आणि सोनियाच्या स्वयंपाकघरासाठी सगळं सामान घेऊन आली. एका संध्याकाळी सिद्धी ऑफिसमधून परतली तेव्हा भानुमतीजी आधीच तिची वाट पाहत बसल्या होत्या. त्या तिला आदराने म्हणाल्या, तुझ्या नणंदेच्या घरच्या कामवाल्या बाईचे पूर्ण पैसे द्यायचे आहेत, तेही काढून दे. सिद्धीने डोळ्यांतूनच सांगितले, आई दिदी पूर्णपणे संसारात स्थिर आहेत. त्यांच्या घराची जबाबदारी त्यांच्या पतीची आहे. मग आपण का ती जबाबदारी उचलतोय? वीज बिलही आपण भरलं, त्यांच्या घरचं सामानही आपणच विकत घेतलं. शिवाय दिदींची बहुतांश कपड्यांची खरेदीही इथूनच होते. मग त्यांचे पती काय करतात? ते काहीच कमावत नाहीत का? भानुमतीजींचा चेहरा कठोर झाला. त्या रागाने म्हणाल्या, तू आम्हाला नातेसंबंध शिकवू नकोस. मुलगी जरी लग्न झालेली असली तरी माहेरचा आधार तीच राहते. तेवढ्यात तिथेच बसलेली सोनिया आपला फोन बाजूला ठेवत तक्रारीच्या स्वरात म्हणाली, वहिनी, माझे पती प्रत्येक गोष्टीत पैशांचं रडगाणं गातात. तुम्ही समजून घ्या ना.
सिद्धीने पहिल्यांदाच ठामपणे म्हटलं, दीदी, मी दर महिन्याला तुमची मदत करते. भानुमतीजी तडकाफडकी म्हणाल्या, जेव्हा आम्ही सांगतो तेव्हा तुला करावंच लागेल, नाहीतर तुझा पगार कशासाठी आहे? सिद्धीने स्वतःचा आवाज सावरला आणि सासूंकडे रोखून पाहत म्हणाली, माझ्या भविष्यासाठी आहे. माझा पगार कुणावर उधळण्यासाठी नाही. भानुमतीजी टोमणा मारत म्हणाल्या, अगं सूनबाई, एवढा विचार कोण करतो? पैसा घरच्यांच्या उपयोगासाठीच असतो. आधी कुटुंब, मग बाकी सगळं. सिद्धी गप्प झाली, पण तिच्या मनात काहीतरी घट्ट बसत होतं. तिला स्पष्ट दिसत होतं, ही मदत राहिली नव्हती, ही सवय झाली होती आणि पुढच्या वेळी मागणी आणखी मोठी असणार होती. 2 दिवसांनी सोनिया आपल्या घरी परत गेली, पण 2 महिन्यांनी पुन्हा आली आणि सिद्धीला म्हणाली, वहिनी, माझ्या कामवालीचा 2 महिन्यांचा थकलेला पगार 5,000 द्या. दीदीला कामवालीचे पैसे द्यायचे आहेत. आत्ता राजीवचीही परिस्थिती थोडी खराब आहे. सिद्धी कडकपणे म्हणाली, तुमच्याकडे सोनं नाणं आहे. मी माझे पैसे देणार नाही. कामवालीचा फायदा तुम्ही घेताय, मग तिचा पगार मी का द्यावा? नेहमीप्रमाणे यावेळीही भानुमतीजीमध्ये पडत म्हणाल्या, अगं सूनबाई, दे ना. तुझी नणंद मागतीये तर दे. यावेळी मात्र सिद्धीचा संयम सुटला. ती मोठ्याने म्हणाली, आई, मी तुमच्या मुलीसाठी नोकरी करत नाही. मी या घरात राहते म्हणून मी तिच्या कामवालीचा 2 महिन्यांचा पगार का द्यावा? इथे मी आजपर्यंत कामवाली ठेवलेली नाही. थोडेफार पैसे मी माझ्या भविष्यासाठी साठवतीये. तुम्हाला ते सगळं तुमच्या लाडक्या मुलीवर उधळायला सांगायचंय? नाही आई, मी असं करणार नाही. भानुमतीजी संतापून म्हणाल्या, मग काय तुझा बाप भरणार आहे का? सिद्धीने हात पुढे करत ठामपणे म्हटलं, बस आई, आता पुरे. सिद्धीच्या शब्दांमुळे खोलीत एक विचित्र शांतता पसरली. ती थेट स्वयंपाकघरात गेली, स्वतःसाठी पाण्याचा ग्लास भरला आणि एका श्वासात सगळं पाणी प्याली. तिच्या चेहऱ्यावर थकवा होता, पण त्याचबरोबर 2 वर्षांपासून दाबलेला रागही होता. ती हॉलमध्ये येऊन उभी राहिली. भानुमतीजी आधीच तिथे बसल्या होत्या. त्यांना खात्री होती की शेवटी सिद्धीच माघार घेईल. पण आज काहीतरी बदललेलं होतं. सिद्धीच्या डोळ्यांत आत्मविश्वास दिसत होता, जणू तिने आतून मोठा निर्णय घेतला होता. भानुमतीजी कडक आवाजात म्हणाल्या, 5,000च तर मागितले आहेत. ते देण्याने तुझा बँक बॅलन्स संपणार नाही. सिद्धीने खोल श्वास घेतला आणि पहिल्यांदा स्पष्ट शब्दांत नकार दिला. आवाज उंच नव्हता, पण त्यात ठाम विरोध होता. त्या दिवशी सिद्धीने स्पष्ट सांगितलं, आता सोनियाला पैसे देणार नाही. ना आज ना कधीच. त्यांना विश्वासच बसला नाही की सून इतक्या थेटपणे नकार देईल. नीरज वातावरण सावरण्यासाठी मध्ये बोलायला लागला, पण सिद्धीनेच त्याला थांबवलं. तिच्या शब्दांत दाबलेला राग होता. जणू आज सगळं समोरासमोर व्हायलाच हवं होतं. सिद्धीने आजपर्यंतची सगळी गप्पी फोडली. तिने सांगितलं की ती नोकरी कुणाच्या मदतीसाठी नाही, तर स्वतःच्या भविष्यासाठी करते. वीज बिल, ट्रान्सपोर्ट, कामवाली, कपडे, आतापर्यंत नीरजच्या पैशांतून जे काही दिलं गेलं ते सगळं तिने मोजून सांगितलं. याला मदत म्हणणं चुकीचं आहे, कारण मदत कधीही बंधन बनत नाही. हे ऐकताच भानुमतीजी भडकल्या आणि म्हणाल्या, हे तिचं माहेर आहे आणि इथे तिचा हक्क आहे.
ती तुझ्या बापाच्या घरातून मागत नाही. पण सिद्धीने पहिल्यांदाच ठामपणे उत्तर दिलं, हक्क असतो, पण तो सणसणावार आणि सुखदुःखात, आमचा फायदा घेण्यासाठी नाही. आणि जर तुम्हालाच तुमच्या मुलीची इतकी काळजी असेल तर स्वतःची पेन्शन का दाबून ठेवता? तीच तिच्या हातात द्या. याच वादाच्या दरम्यान अचानक दारावर टकटक झाली. सगळे चकित झाले. दार उघडलंतर राजीव उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर थकवा आणि ताण स्पष्ट दिसत होता. सोनियाने जणू दिलासा मिळाल्यासारखा श्वास घेतला. पण सिद्धीच्या आत काहीच उरलं नव्हतं. ती राजीवसमोर उभी राहिली आणि थेट विचारलं, जर पत्नीची जबाबदारी उचलायची क्षमता नव्हती तर लग्न का केलंत? हे ऐकून खोलीत क्षणभर शांतता पसरली. राजीवने आधी सिद्धीकडे पाहिलं, मग हळूहळू सोनियाकडे वळला. त्याच्या डोळ्यांत दडलेला राग स्पष्ट होता. तो म्हणाला, मी आजपर्यंत गप्प राहिलो, पण आता नाही. मग त्याने भानुमतीजींकडे पाहून ते सत्य सांगितलं जे आजपर्यंत सगळ्यांपासून लपवलेलं होतं. तो म्हणाला, सोनिया किटी पार्टीच्या नावाखाली दर आठवड्याला पैसे उधळते. तिथे केवळ दिखावा नाही तर जुगारही खेळते. तिच्यामुळे मी लाखोंच्या कर्जात बुडालो आहे. त्याच्या शब्दांत वेदनालाच आणि थकवा होता. सोनियाने स्वतःला वाचवण्यासाठी खोटे आरोप केले, पण राजीवने कडू सत्य समोर ठेवलं. कर्जउधारी आणि फसवणुकीबद्दल सगळं सांगितलं. हे ऐकून नीरज हादरून गेला. त्याने बहिणीकडे रागाने पाहिलं, जणू उत्तर मागत होता. सोनियाची नजर खाली गेली. तिचं गप्प राहणंच सगळं सांगून गेलं. भानुमतीजींचा चेहरा फिकट पडला. ज्या गोष्टींसाठी त्या इतके दिवस सुनेला टोमणे मारत होत्या, आज त्याच गोष्टींसाठी त्यांची स्वतःची मुलगी कटघऱ्यात उभी होती. राजीव म्हणाला, मी दर महिन्याला हीच आशा ठेवत गप्प राहायचो की परिस्थिती सुधरेल, पण सोनियाने माहेरून पैसे मागणं सवय बनवली. ती गरज नव्हती, सोय होती. आणि आज वहिनींनी मला इथे बोलावलं ते चांगलंच झालं. मी स्वतःच येऊन सगळं सांगायचं ठरवत होतो. हे ऐकताच भानुमतीजींच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. पहिल्यांदाच त्यांना जाणवलं की नकळत त्यांनी आपल्या सुनेवर किती अन्याय केला होता. नीरजचाही राग उसळला. तो स्पष्टपणे म्हणाला, हे मदत नाही, हा फसवणूक आहे. सिद्धी अजूनही शांत होती, पण तिच्या डोळ्यांत समाधान उतरू लागलं होतं. भानुमतीजी थरथरत बसल्या आणि तुटलेल्या आवाजात सिद्धीकडे माफी मागू लागल्या. सिद्धीने शांत पण ठामपणे सांगितलं, आजपासून मी कोणताही खर्च उचलणार नाही. हा माझा अंतिम निर्णय आहे. राजीवने मान खाली घालून कबूल केलं की पत्नीची जबाबदारी त्याचीच आहे तर कुणाची नाही. सोनिया रडत पुढे आली, पण सिद्धीने स्पष्ट सांगितलं, चूक खरी मान्य केली तरच माफी मिळते. भानुमतीजींचं मन तर मुलीला जोरदार चापट मारावं असं करत होतं, पण त्यांनी स्वतःला आवरलं. जड मनाने त्यांनी मुलीला समजावलं की आता तिला स्वतःच्या चुकांची जबाबदारी स्वतःच उचलावी लागेल. माहेर तिने आधार नव्हे तर सवय बनवली होती. आजपासून इथे फक्त सणावारच येता येईल. शेवटी सिद्धीने दार उघडलं. वातावरण थंड झालं होतं, पण निर्णय ठाम होता. तिने सोनियाला बाहेर जाण्याचा इशारा केला आणि स्पष्ट सांगितलं, माहेरच्या पैशांवर तुझा आता कोणताही हक्क नाही. सोनिया नजर खाली घालून घराबाहेर गेली. दार बंद होताच खोलीत खोल शांतता पसरली.
नीरजने हळूच सिद्धीचा हात धरला. पहिल्यांदाच त्याच्या चेहऱ्यावर समाधान होतं. भानुमतीजींच्या डोळ्यांत अजूनही अश्रू होते, पण त्यात आता पश्चात्तापासोबत सत्य स्वीकारण्याची झलकही होती. सिद्धी गप्प होती, पण तिच्या आयुष्यात एका नव्या सुरुवातीचा जन्म झाला होता.